माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
पाव शारदे मला, पाव शारदे मला, पाव शारदे मला दयाळे, पाव शारदे मला दयाळे, स्थिर राहे अंतरी, स्थिर राहे अंतरी, स्वरूपी ठाव मला दे तरी, स्वरूपी ठाव मला दे तरी. तुझे स्वरूप हे मला दिसेना, खेद वाटे अंतरी, खेद वाटे अंतरी, स्वरूपी ठाव मला दे तरी, स्वरूपी ठाव मला दे तरी. तुला पाहता स्फूर्ती येते, तुला पाहता स्फूर्ती येते, धाव आता लवकरी, धाव आता लवकरी, स्वरूपी ठाव मला दे तरी, स्वरूपी ठाव मला दे तरी. हरी विनवितो तुझिया चरणी, हरी विनवितो तुझिया चरणी, करुणा येऊ दे तरी, करुणा येऊ दे तरी, स्वरूपी ठाव मला दे तरी, स्वरूपी ठाव मला दे तरी, स्वरूपी ठाव मला दे तरी.
harimaharaj अतिशय ध्यासाने आई सरस्वतीला आळवत होते. अनुष्ठानात असल्याने सततचा त्यांचा तो ध्यास होता. भावपूर्ण अशा वातावरणात गायत्री मातेचे हे अनुष्ठानही संपन्न झाले. समाप्तीच्या हवनाचा याग यथायोग्य पद्धतीने स्वामींच्या मार्गदर्शनाखाली झाला. पूर्णाहुतीनंतर अत्यंत समाधानाने harimaharaj आणि रमाबाई यांनी स्वामींच्या चरणावर डोके ठेवून नमस्कार केला.
काही दिवस झाल्यावर पुन्हा व्यवहार सुरू झाला. व्यवहार काही आठ दहा महिने चालला नाही तर पुन्हा हरि महाराज यांना अनुष्ठान करावे असा भाव निर्माण झाला. त्यांनी तसे स्वामींना विचारले. स्वामी म्हणाले, हरी, थोडे दिवस थांब. रमेचे दिवस आता भरत आले आहेत. तिचं सगळं यथासांग झालं की मग तू निश्चिंत मनाने सुरू कर. त्यांनी सांगितलं. हरी महाराजांनी याला फक्त दुजोरा दिला. रमाबाई जमेल तेवढे काम करत होत्या. सातवा महिना होता. स्वामी हरी महाराजांना म्हणाले, हरी, रमेचं बाळंतपण सुखरूप पार पडावं म्हणून तिला नगरला पाठवूयात. हरी महाराजांनी त्याला मान्यता दिली. कृष्णानंद स्वामी स्वतः सोबत जाणार म्हणाले. sonai मधील तशी व्यवस्था लावून रमाबाई, श्याम आणि एक दोघी महिलांना घेऊन बैलगाडी घेऊन ते निघाले नगरला. बालाजी मंदिरात परिचय असल्याने तेथील सद्भक्तांनी आवर्जून मदत केली. खिस्त गल्लीतील बालाजी मंदिराजवळील एका वाड्यात मुक्कामाची व्यवस्था केली. तिथे रमाबाईंचे दिवस आता भरत आलेले होते. असे असूनही त्या हसत खेळत सगळी कामे करीत होत्या. सकाळी उठल्यापासून झाडलोट करण्यापासून ते थेट स्वयंपाकापर्यंतची सगळी कामं करायला घरात मदत करत होत्या. घर परिचित होते, मात्र एवढी राहायची व्यवस्था केली तर त्यांना आपल्याकडून जमेल तेवढी मदत करावी हा त्यांचा भाव. गुरुपौर्णिमेचा दिवस पार पडला. हरी महाराजांनी sonai येथे सद्गुरू पूजन केले. काही भक्त जमले होते. स्वामी कृष्णानंद आणि सौ रमाबाई यांनी बालाजी मंदिरात सद्गुरूंचे स्मरण आणि पूजन केले.
साक्षात परात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला, विसरू कसा.
असे करता करता तो दिवस उजाडला. आषाढ वद्य अष्टमी या तिथीला पुन्हा एकवार सौ रमाबाई आई झाल्या.
थोरला श्यामबाळ दादा झाल्यामुळे अतिशय आनंदात होता. हरिरमाचा प्रपंच फुलत चालला होता. यथायोग्य समयी सौ रमाबाई यांना sonaiला पुन्हा नेण्यात आले. बाळ बाळंतीण यांची सर्व सुयोग्य व्यवस्था स्वामींनी स्वतः ठेवलेली होती. सौ रमाबाई यांना सर्व खुराकाची व्यवस्था स्वतः स्वामी पाहत होते. आई renukamataची सेवा करण्यात harimaharaj रमलेले होते. ते रमाबाई आणि दोन्ही मुलांकडे पाहून विचार करत होते. निसर्गाच्या सान्निध्यात एकांतातील या पर्णकुटीत सगळे ऋतू अंगावर घेत ही मुले मोठी होणार. निसर्गाच्या लहरीचा आनंद घेत त्यांना जगणं शिकता येणार आहे. निसर्गाचे चक्र म्हणजे फक्त ग्रहांच्या परिवलनाची स्थिती नसून मायेने ब्रह्मासाठी केलेला तो एक खेळ असतो. याचे साक्षात दर्शन घेण्याची व्यवस्था सद्गुरूंनी इथे sonaiच्या क्षेत्रावर केली आहे. कधीकाळी साक्षात गोरक्षनाथांनी सोन्याची वीट फेकलेली ती ही पुण्यभूमी. अंबाबाईनेच तिच्या विश्रांतीसाठी निवडलंय हे स्थान. हरिमहाराजांना पूजेतून उसंत नव्हती, मात्र बाकी मंडळी बाळाच्या बारशाची तयारी करत होती. आई renukamataच्या समोर बाळाच्या बारशाचा कार्यक्रम झोकात सुरू झाला. काय नाव ठेवणार याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता होती. एकीकडे स्वयंपाकाची तयारीही जोरात चालू होती. उमाकांत, उमाकांत, उमाकांत नाव ठेवलंय बाळाचं, स्वामींनी त्या गर्दीत सर्वांना सांगितलं. झाले, एकच गोंधळ सुरू झाला. सर्वजण बाळाला पाहायला उत्सुक होते. इतके सुंदर दिसत होते बाळ उमाकांताचे रुपडे की काय सांगावे. दुसरीकडे पंक्ती वाढणं सुरू झालं होतं. थोड्या वेळाने त्या गर्दीपासून दूर थोडीशी शांत जागा पाहून स्वामी कृष्णानंद आणि harimaharaj पुढील अनुष्ठान कोणते असावे यावर चर्चा करीत बसलेले होते. पुढील अनुष्ठान कधी झाले, चरित्र भागात पुढे कुठला प्रसंग घडला, हे सर्व जाणूयात पुढील कथा भागात.
ॐ नमो नारायणाय जय jagdamb हंसतीर्थ स्वामी। ॐ नमो नारायणाय जय jagdamb हंसतीर्थ स्वामी।